खरं तर मी काही ते पुस्तक वाचलेलं नाही आणि मला असं स्पष्टीकरण कोण देऊ शकतं तर त्या मिसेस बोरवणकरच करू शकतात. तर मला वाटतं त्यांना विचारलं तर ते जास्ती संयुक्ती राहील. मी स्वतः पुस्तक वाचलेलं नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर मी बोलणं योग्य होणार नाही.
काही त्याचबरोबर आज जे पुण्याचे माजी पोलीस उप आयुक्त होते मीरा बोरवणकर यांनी एक पुस्तक आत्मचरित्र लिहिलेलं, त्याच्यामध्ये अजित पवारांचा उल्लेख केलेला आहे. पुण्यातील एक येरवडा परिसरात म्हणजे येरवडा कारागृहाची ती जागा आहे, पोलिसांची जागा आहे, ती जागा एका खाजगी बिल्डरला देण्यासाठी म्हणजे दादांनी फोर्स केलेलं होतं असं उल्लेख स्वतः त्यांनी त्यांच्या पुस्तकात केलेला आहे. आणि अशा पद्धतीने म्हणजे दादांविरोधात आरोप प्रत्यारोप आरोप सुरू झालेले आहेत. ते कसं पाहता तुम्ही या सगळ्या विषयाकडं?
खरं तर मी काही ते पुस्तक वाचलेलं नाही आणि मला असं स्पष्टीकरण कोण देऊ शकतं तर त्या मिसेस बोरवणकरच करू शकतात. तर मला वाटतं त्यांना विचारलं तर ते जास्ती संयुक्ती राहील. मी स्वतः पुस्तक वाचलेलं नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर मी बोलणं योग्य होणार नाही.
मीरा बोरवणकर यांचं एक वेगळंच इमेज आहे. त्यांनी अशा पद्धतीने त्यांच्या पुस्तकमध्ये दादांविषयी लिहिणं म्हणजे नाव न घेता फक्त दादा पालकमंत्र्यांचा फोर्स होता असा उल्लेख आहे. म्हणजे किती तुम्हाला विश्वास आहे का मीरा बोरवणकर या अधिकारी ज्या ज्या जशा आहेत
सरकारी सरकारी जागा खा
असं आहे की ज्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे मला वाटतं त्यांना विचारलं तर जास्ती योग्य राहील, ज्यांनी पुस्तक लिहिलं आहे त्यांनी. कारण का आरोप करणारे लेखक आहेत असं दिसतंय एकूण तुमच्या बोलण्यावरनं, कारण का मी पुस्तक वाचलेलं नाही, मी पुस्तक पाहिलेले नाही. त्याच्यामुळे ज्या जी जो कागद आपण पाहिलेलाच नाही किंवा पुस्तक पाहिलेलं नाही त्याच्यावर अभ्यास न करता कसं बोलणार?
अधिकाऱ्यांनी असं एक पुस्तक लिहिलं त्यांच्यावर विश्वास तर ठेवता येईल का?
ताई पण ब-
पूर्ण कॉन्टेक्स्ट बघावं लागेल ना, त्याच्यामुळे आउट ऑफ कॉन्टेक्स्ट कसं बोलणार?
ताई, मनोज जरांगे यांचं जे अ, कालची जी सभा झाली ती शरद पवार अ, यांची स्क्रिप्ट होती असं प्रवीण दरेकर म्हणालेले आहेत आज.
ताई बऱ्याच वेळा बऱ्याच
तुम्ही कसं बघताय की खरंच अ, कुठल्या तरी एका पक्षाकडून अ, मनोज जरांगे बोलत होते असं एक आता बोललं जाते सत्ताधारी?
पण सत्ताधाऱ्यांनी एक गोष्ट कबूल केली पाहिजे की सहा दशकं त्यांनी पवारसाहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्यांची हेडलाईनच होत नाही. त्यामुळे महाराष्ट्रात काही झालं तरी ते शरद पवारच करतात, ह्याच्यातच त्यांची ताकद आहे. मला वाटतं वेगळं अजून मला काही बोलायची गरज नाही.
मनोज मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे. काल एक सभा जी झाली त्यातून त्यांनी उत्तर तर दिले, पुन्हा एकदा अल्टिमेटम दिलंय. सरकार काही करू शकेल असं वाटतंय का?
मला नाही वाटत ते अल्टिमेटम देत आहेत. मला वाटतं सरकारने स्वतःवर हे ओढून घेतलं होतं. सरकारला चाळीस दिवसाचा निर्णय किंवा तो चाळीस दिवसाचा नंबर हा सरकारचाच प्रपोजल होतं. त्याच्यामुळे सरकारने विचार करायला पाहिजे होता की चाळीस दिवसात सोल्युशन आहे का नाही आहे. कदाचित असेल त्यांच्याकडे चाळीस दिवसाचं सोल्युशन.
दुसरी एक अशी चर्चा आहे की ते जरांगेच्या मागं एक मोठं सत्ताधारीची एक मोठी व्यक्ती आहे, त्यांनी सगळं घडून आणलंय, त्यांना ते सगळं श्रेय घ्यायचं, त्यातनं मग त्यांची इमेज मोठी झाली. चाललंय काय?
तुम्ही बघताय ट्रिपल इंजिन खोके सरकारमध्ये सगळे घटक रस्त्यावर उतरलेले आहेत, सगळेच नाराज आहेत, सरकारमधलेही काही घटक नाराज आहेत असं कानावर तुमच्याच चॅनलमधून येतं. त्याच्यामुळे सगळा महाराष्ट्रात काय नक्की चाललंय, मला वाटतं महाराष्ट्राची लोकं त्रासलेली आहेत. ते आता इलेक्शनची वाट बघतायत, कारण का त्यांना एक स्थिर सरकार हवंय.
ताई, समृद्धी महामार्गावरती
झालं ना
झाला झाला झाला.
अपघाताची मालिका सुरू
काही तुम्ही म्हणले म्हणजे याच्यातले लोक नाराज आहेत, ते नाराज लोक तुमच्या संपर्कात आहे का मग?
नाही, कसं आहे, मला त्यांच्यासारखी सवय नाही आहे. माझ्या मला बऱ्याच गोष्टी माझ्या पोटात ठेवता येतात आणि तेवढी प्रगल्भता जर या वयात आली नाही तर मग
ताई, आज आधी अ, महोत्सव सुरू होतोय, तुम्ही स्वतः अ, उद्घाटन करतायत, पुढचे दहा दिवस हा जल्लोष सुरू राहील.
म्हणजे आहेत.
राजकारणात खूप आव्हान आहे तुमच्या समोर, तुम्ही कसं बघताय सगळ्या प्रकार?
त्या महोत्सवाचा आणि आव्हानांचा काय संबंध?
नाही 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 सगळ्या म्हणजे देवीकडे
देवीकडे काय देवीकडे काय साकडं आहे ताई?
मला देवीकडे माझं एकच साक साकडं असतं की महाराष्ट्रात चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेला बळीराजाला न्याय मिळू दे. आज अतिशय सगळीच म्हणजे महाराष्ट्राची इकॉनॉमी असेल, नोकऱ्या असतील, महागाई असेल, म्हणजे बेरोजगारीचे नंबर कालच आलेले आहेत खरं तर ते अतिशय वेदना देणारे आहेत. त्याच्यामुळे अर्थातच प्रशासन, ज्याला मी अनेक वेळा आधी म्हणले की महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन सरकारमध्ये पॉलिसी पॅरालिसिस आहे, पॉलिसीला कोणीही निर्णय घेत नाही आणि महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि केंद्र सरकारचा डेटा सांगतो की महाराष्ट्रापेक्षा बाकीची राज्य वेगाने विकास करतायत, महाराष्ट्राचा त्या वेगाने होत नाहीये, हा मा- केंद्र सरकारचा डेटा सांगतो.
ते बावनकुळे सातत्यानं तुमच्या मतदारसंघामध्ये येत आहेत. आता दादा त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत गेल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास फारच वाढलेला दिसतोय. अ, ते असं म्हणतायत की अमेठीनंतर आता बारामती जिंकायचे, कारण आपल्यासाठी हा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला बारामती जिंकायचं. प्रतिष्ठा नेमकी कोणासाठी? म्हणजे तुम्ही शरद पवारांच्या कन्या आहात म्हणून हा मतदारसंघ त्यांच्यासाठी महत्वाचा.
एकतर मी राजकारणात प्रतिष्ठेसाठी आले नाही, मी राजकारणात सर्वसामान्य मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आले.
राष्ट्रवादी संपले,
ह्याच्यात प्रतिष्ठा कुठे आली? त्यांच्यासाठी प्रतिष्ठा असेल, माझ्यासाठी सेवा आहे. आणि मला असं वाटतं का लोकशाहीमध्ये विरोधात कोणीतरी लढणार ना आणि लढलंच पाहिजे, त्यांच्यासाठी दडपशाही आहे, पण आमच्या मनात अजूनही लोकशाही आहे ना.
पण तुम्हालाच टार्गेट केलं जातं ताई सातत्याने. अशा पद्धतीने प्रदेश अध्यक्ष अख्खा महाराष्ट्र सोडून तुमच्याकडे प्रत्येक गावागावात जाऊन त्यांचे छोटे छोटे सभा हे ते होत आहेत.
त्यांचं माझ्यावर विशेष प्रेम असेल, त्याच्यात गैर काय? तुम्हाला काय वाईट वाटतंय?
बारामती जिंकण्याचा हट्ट काय आहे भाजप?
तुमचे तुमचे सह आधीचे सहकारी मुश्रीफ असं म्हणतायत की अजितदादा अ, सुप्रियाताईंच्या विरोधामध्ये प्रचार करतील. सुनेत्राताईंच्या नावाची सुद्धा चर्चा आहे की त्या मतदारसंघामध्ये भाजपकडून त्यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतो. जर सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिली तर सुप्रियाताई त्यांच्या विरोधामध्ये लढणार का? किंवा जर अजितदादांनी तुमच्या विरोधामध्ये प्रचार केला तर दादांना तुम्ही त्याच भाषेमध्ये उत्तर देणार?
बघा ना काय होतं. आत- आत्ता पाऊस पडला तर मी छत्री उघडणार का नाही, का मी रेनकोट घालणार? आता माझ्या याच्याकडे उत्तर नाहीये, त्याच्यामुळे जेव्हा होईल तेव्हा बघू.
नाही नाही पण ताई, या निमित्ताने भाजप पवार फॅमिलीमध्येच पुन्हा एकदा दुही पेरून दोन उमेदवार पवार फॅमिलीतले समोर आणू पाहतोय, त्याला तुम्ही अ, कसं बघता?
देवेंद्र फडणवीसांनी
मी त्याच्याकडे बघत नाही हो, कारण का ह्या राज्यामध्ये बेरोजगारी आणि महागाईचे प्रश्न इतके वाढलेत. कोथिंबीर जी मोफत मिळायची भाजीवाल्याकडे गेलं तर ती चारशे रुपयाची झाली आहे. आता त्याचा विचार करू का हे काय गॉसिप करू, मला गॉसिप करायला वेळ मिळत नाही, कारण का मतदारसंघाची फार कामं असतात आणि इंडियाची पण खूप कामं असतात आता, आणि प्लस इलेक्शन कमिशन आणि वकील आणि सुप्रीम कोर्ट तेही काम वाढले,
ताई
हा, ते
त्याच्यामुळे मला
मुंबईच्या
कुठपर्यंत आलंय, काय होईल?
गॉसिप करायला फार कमी होते. तर बघूया.
ताई मुंबईच्या अध्यक्षपदी राखी जाधव यांची नियुक्ती झालेली आहे.
राखी जाधव.
खरं तर नवाब मलिक हे मुंबईचे अध्यक्ष होते, पण अजूनही त्यांच्याकडून कोणताही रिस्पॉन्स आला नाही म्हणून राखी जाधव यांना अध्यक्षपद केलं असं जयंत पाटील म्हणाले. त्यामुळे आता चर्चा असं आहे की नवाब मलिक हे अजित पवार गटामध्ये सहभागी झालेले आहेत. तुमचं काही बोलणं किंवा असं काय
माझा नवाबभाईंवर एक दिवसाआड आठवड्यातून बोलणं होतंच. काही राजकीय मी त्यांच्याशी बाहेर आल्यापासून बोललेले नाही, कारण का ते मेडिकल बेलवर आहेत, त्यांना तब्येत ठीक करण्याची गरज आहे. तर आणि मी दरवेळीस नवाबभाईंना भेटले, मी काय त्याचे फोटो फेसबुकवर टाकत नाहीत, कारण का पवार कुटुंब म्हणजे माझं नातं हे नवाबभाईंचं हे प्रेमाचं एका भाऊ बहिणीचं नातं आहे, त्याच्यामुळे प्रत्येक वेळीस त्यांना भेटल्यावर मला काही फेसबुकवर ते फोटो टाकायला लागत नाही.
नाही, पण पक्ष म्हणून ते तुमच्या.